हॅलो गाईज, तर कसे आहात? मजेतच असाल. तर हे बघा, खुशीचं चालू आहे ड्रॉइंग करायचं काम. सध्या सर्वांनाच माहिती आहे घरात दसऱ्याची कामं भरपूर आहेत आणि लहान लेकरं असले की खूप येड्यावानी करतात. मधी मधी हे दे ते दे, पसारा आधीच जास्त असतो तर अजून म लुडबुड करून अजून जास्त पसारा करतात. तर हे बघा, मी पण दसऱ्याचं काम चालू केलं आहे. हे बघा, हॉल आवरत आहे आज मी. तर हे बघा, सगळा पसारा पडलेला आहे इकडं, तुम्हाला दिसत असेल. तर म्हटलं आवरून घ्यावं. खुशी झोपली होती तर आवरत होते, पण ती उठली आत्ता. तर लगेच पसारामध्ये चालली होती, तर तिला एक ड्रॉइंगचे पेज सापडले, तर बोललं तू ड्रॉइंग करत बस. खुशी काय करतीये? ड्रॉइंग करतीये. कशाचं ड्रॉइंग येते? कोणता कलर आहे पिल्लू तो? रेड. बघा गाईज, किती पसारा पडलाय घरात आणि खुशी झोपेतून उठल्यावरच चालू झाली. हे काय आहे मम्मा, ते काय आहे मम्मा, प्रश्न विचारायला चालू झाली. खुशी, तुमचे पण घरात छोटे मुलं असतील तर असेच त्रास देत असतील ना? लहान मुलं असले की घरात काम कमी पण त्रासच जास्त देतात. खुशी, ड्रॉइंग झाली का काढून?